बालाजी महाराज. सकाळ सकाळचं वातावरण काय भारी झालंय. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आवरलंय बरं का, संगमनेरला जायचं आहे आपल्याला. आज केसाची ट्रीटमेंट आहे, आपली चौथी ट्रीटमेंट चालू आहे. आता वाजले 7:15, 8 वाजता निघायचं. मी आणि बाबा चाललो. बाबा आता चहा पिऊ राहिले त्यात. चला आता तिकडे चाललोय मी पण, मला चहा प्यायचा आहे. म्हणलं घ्यावं आवरून लवकर आणि निघावं. आज 12 वाजता त्यांची अपॉइंटमेंट आहे, तर 12च्या आत पोहोचलो पाहिजे तिथं. 8 वाजता पोहोचल्यावर निघतं बरं का, म्हणजे पोहोचतो बरं का 12ला. इथं बाबा आता चहा पिऊ राहिलेत. आजीने चहा वाटला मला, माझा होता ना.
आज काय नाही, बिस्किट नाही, काही नाही.
जाऊ दे राव, बिस्किटने पोट दुखत आहे. बस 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 बस, थोडंच घेऊन द्या मला.
मी आता पोहे करते.
प्रवासाला मला जास्त चहा चालत नाही, कसं तरी व्हायला चालू होतो. चहा पितो आणि निघतो. काय पाहिजे काय माहिती. काय गौरी लय उभं राहिली, नाही तर बसत असते उन्हात. ऊन पण नाही पडलं अजून बरं का, थोडं थोडंच ऊन पडलंय. तर बाबा आलेत बाजरी घेऊन. दाखवा बरं, ते टाका इकडं. आकाश पळा त्यात कोंबड्या आल्या येतात का नाही. अरे कोंबड्याच्या आधी शेळ्याच उठल्यात बाबा इकडं. कालच्या भाजीने ते फेकलं ना आजी, नाही त्या तिकडे खाऊ राहिल्यात, इकडे आल्याच नाही अजून. खात्यांचं हे शेळ्याच खाऊ राहिल्यात. फिर फिर या बाहेर बसा, चला मी माग बसतो. होय बसा, मी माग बसतो. हळूच बसा, हळूच बसा. चला आता बाबा गाडी घेऊन राहिले. चला आता निघतो, गाडीवर बसतो आता. आता आपण नेवाशा रोडनी चाललोय. आपल्याला कुकाण्यावरून आधी शनी शिंगणापूरला जायचंय. शनी शिंगणापूरचं दर्शन घेऊ आधी आपण. आज शनिवार पण आहे, मग जाऊ पुढं. आता बघा, ही आपलीच नदी आहे, ढोरा नदी आपलीच नदी आहे. पण आता इथं बंदर आहे ना, आडवे केले असेल त्याच्यामुळे पाणी साचलंय. हे इकडे ऊसात पण पाणी आहे सगळं. आणि आपल्या इकडचे बंधारे अजून बंदच नाही केले वाटतं. केले बाबा आपले, आपल्या नदीचे बंधारे, आपल्या नदीचे इकडचे केले म्हणून साचलंय हे पाणी.
कोणते? हा.
चला आता आपण चाललोय डायरेक्ट शनी शिंगणापूरला.
असलं इकडून धरणाचं येत आहे, चल.
कुठून?
इकडून येत नाही.
धरणाचं उलटा असं आहे होय.
हा. हा, फुगारा फुगारा नाही, फुगारा आहे.
नाही, मला नव्हतं माहित होय. असं आहे होय.
धरणाच फुगारा आहे.
मग हिला मस्त पाणी येतं, आपण वेळेस काय केलं मग?
ये.
आहा. लायब्ररी मधला मित्र होता.
हा.
चला आता आपण डायरेक्ट आहे ना शनी शिंगणापूरला चाललोय. शनी शिंगणापूरवरून संगमनेरला जायचंय. पाण्याला आलोय, मस्त गर्दी इथं बाबा. आता आपल्याला इथून आहे ना घोडेगावला रस्ता बघायचा आहे, कुठून जातो. काय भारी लावले गड बी आले त्याला. काय अंधार आहे बाबा आत. एखादा बिबट्याला लपून बसला तरी कळायचं नाही. मग इकडं कटाई झालेली आहे. हे पिल्ल नाही उगून देत, नवीन लावी ते. एक झालं की चला आता अजून घोडेगाव लागा ना.
हे का आलंय आता पुढे घोडेगाव.
हा.
घोडेगाव पुढे चल.
पुढे आता घोडेगाव, घोडेगाव लागलं का मग शनीशिंगणापूर लागतं. मग तिथून आपण नेवाशाकडे वळणार, मग तिकडे जाणार सरळ. आलं घोडेगाव बी आलं, शनी शिंगणापूरची पाटी दिसली आता शिक जीवात जीव आलाय. आता ह्यो रोड आहे ना, ह्यो इकडे जातो नेवाशाला. बाबा हातपाय राहिलेत, मी आत्ताच धुवून आलो. गाडी लावली आहे, पूजा सामान घेऊ, दर्शन घेऊ आणि निघू आत लवकर. आता आहे ना 9:30 झालेत, उशीर झालाय. चला आता पूजा सामान घेतलंय. ऑडी आली पण डिझेल आहे. ही गाडी कितीची असेल बाबा?
ते जाऊ दे, ते मला नाही माहिती आता जाऊ.
ही गाडी कितीची असेल? 30 लाखाची असेल, 30-40 लाख. आज शनिवार आहे तरी गर्दी नाहीये. माझ्या मते सकाळ सकाळी त्याच्यामुळं, हा सकाळ सकाळी त्याच्यामुळं.
आता 9, 9:30. हा.
चला भारी हो ते मंदिर प्रत्येक ठिकाणी असतं तसं. चला आता इथून जायचंय आत. हा हे नवं केलं.
हा, नवं आहे, नवीन केलेलं आहे.
आता आपण भुयारातून चाललोय. तिकडून तिकडून रस्ता होता, पण आता हे तिकडून फिरून आलाय. हा फिरून आलेला रस्ता आहे.
अरे उधर नहीं, इधर इधर है गुड्डा, इधर.
जय शिवराय. बाकी सगळं वाहिलं, एवढं घेऊन चाललोय आता पुढं.
हा या.
द्या द्या, टाका बॉटल याच्यात टाका, कचरा नको परत करायला. मध्ये नियोजन आहे सगळं.
हा
हे इथं हे व्हायचं, हे राहिलं ना, हे टाका. तेल एक डबा अख्खा.
हा ठीक आहे, ते इकडून नव्हे घेतलं बरोबर आहे.
हा
चला
कुठून जायचं आता?
आता आपल्याला तिकडे निघायचं ना.
कुठून?
हवे इथं आहे बाहेर.
हा इकडे एक्झिट. चला एक्झिट इथं आहे.
इथं प्रसाद आहे तिथं, इथं बाहेर.
काय? हा प्रसाद घ्यायचा आहे ना. कुठे इथंच आहे प्रसाद? प्रसादचं कुठं आहे? कुठे कुठे? इथं रक्तदान करायचं पण आहे.
हा
रक्तदान करायचं शिबिर लागलं इथं.
हा हा
पुढच्या त्या बरोबर वजन बिजन सगळे. प्रसाद घेतला आता. होय पिशवी आहे? पिशवी नाही का?
मला ठीक आहे.
मला 4-5 कॅरेट गेले सकाळपासून इकडं लावलंय आता रक्तदान शिबिर. थोडं फुल प्रॉसेस म्हणलं फक्त एवढेच कॅरेट खाली झाले तिकडं बघा.
हे फक्त बस प्रसाद विक्री ही आहे.
हा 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 रक्तदान सगळीकडे आहे आता.
देवाच ठिकाणी का
हा, देवास ठिकाणी सगळीकडे असतं. केलं भारी केलंय गाड्या, केलं भारी कोरल.
काय सभा मंडप म्हणते त्याला.
हा इथं गुरुदेव, इथं कोणता आहे? बुध, शुक्र, चंद्र, मंगळ, राहू, तिकडं केतू आणि इकडं शनी महाराज. चला आता बाबा इथं थांबलेत. चला आता झालं आपलं दर्शन.
हे संगमनेर.
संगमनेरी नाही नाही, हे हे ते आपण मार्बल आहे ते सगळं.
हा मार्बल.
संगमनेर इकडं नाही तिकडं असन मंदिरात, आता माहित नाही आपल्याला, पण हे संगमनेर नाही आहे. चला आता झालंय दर्शन आपलं. आता आहे ना उशीर पण झालाय, 10 वाजत आलेत. आपल्याला जायचंय संगमनेरला. तिथं आता 12 वाजेपर्यंत पोहोचायचं. दोन तासात नाही जाणं होत माझ्यामध्ये. आपण लवकर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे आता मध्ये काय व्हिडिओ बनवणार नाही मी. आता तुम्हाला डायरेक्ट मी संगमनेरच्या डॉक्टरकडे भेटतो आता डायरेक्ट. चला आता तिथंच भेटू.
हे सटकला का?
हा ना, ऐन रस्त्यात परत ते क्लच टाकला भाऊ.
आता ते हळूहळू हळूहळू.
ये इथं ते बसावं लागन परत आता त्याला, त्याला बसावं लागन परत.
हा ते बघू ना आपण. इथं बसन का?
हा बसन.
नाही नाही, ती पुढे घे ना मग. या इथं घे ना, या चौकात.
नाही नाही, 2 मिनिटं झालं त्याला.
थांब मग एक मिनिट, मला दाखव.
काय
ते दाखव ना.
ते हे नाही करता येत, थांबा.
हा
गरम आहे इंजिन, थोडं इंजिन गरम आहे. चला भाऊ आता यो बसवतो. काय कुठं नाही बाबा, झालंय आता. ते ना क्लच वायरच बदलून घ्यावं लागणार आहे,
काय
ते ओरिजिनल टाकावं लागणार आहे. ही टाकली होती पण हे काही नीट बसलीच नाही. दोनदा झालंय आता असं. चला बसले का? बस चला. आता इथं पुढं नेवासा फाटा आहे आणि मग बघू आता पुढं तरी. हा चला आता आलोय संगमनेर मध्ये. आता फक्त 1 किलोमीटर लांब राहिलाय दवाखाना. लय टायर्ड झालंय बाबा आता. पाय फुल दुखू राहिले बाबाचे, तर मारण्याच दुखू राहिले. गर्दी तर लय मोक्कर आहे इथं. लिफ्टने जायचंय आपल्याला.
अयो
लिफ्ट आहे, काय टेन्शन नाही, दुसऱ्या मजल्यावर जायचंय. चला भाऊ पोहोचलो आता. आता जातो वर. बघा डोळे ते कसा अवतार झालाय.
हा
चला आलोय आता. इथं लय गर्दी आहे मोक्कार. आपला नंबर 339, 339वा नंबर आहे आपला.
हा
कधी लागतो काय, 100 नंबर झाले, 100.
अरे एक एकच बोलीत ते.
नाही नाही, ते नवीन वाले वेगळे, चौथा वेळ.
किती वेळ आहे? किती पहिले किती केस गेले ते फोटो आहे का?
फोटो दाखवतो गर्दी आता. डोळे लाल झाले भाऊ माझे, बाबाचे झाले पूर्ण डोळे लाल.
माती गेली हवे.
हा,
काढले नाही आता.
गर्दी माग.
फोन लावायचा का?
हा, कोणाला?
फोन लावायचा कोणाला लावितो फोन?
हा,
मला वाटलं कोणाला लावितो फोन.
नाही नाही, 105 नंबर झाले आत्ताशी.
अजून लई टाईम आहे, लई टाईम आहे अजून.
हा, अजून एक तास तरी जात असतो.
पाच पाच, अरे पाच पाच घेते.
हा,
हा मग
कधी कधी ओके आल्यावर 10 बी घेते त्यांचे ओके वर.
हुक्क्याच काही हे असलं का मग घेते ते. आणि पाच पाच हे जवळजवळ हे अर्धा तास वळते.
इमर्जन्सी आले लई. आज बसून ठेवतो, आज प्रत्येकाला सांगतो.
असं का?
हा, आत आहे ना नेते 5-5 जण, प्रत्येकाला सांगत आहेत काय करायचं, मग ते हळूहळू हे करते. आता हे नवीन नेले ना त्याच्यामुळे ते 5 रोखून धरले.
हा
आता हे नवीन गेले ना त्याच्यामुळे ते 5च आहेत.
हा
त्या तिथं गाडी लावली आपली.
हा.
काय म्हणले
ए गुतत नाही ते, चला.
ते काय गुतणार आहे काय?
तेच काय सांगत आहे.
नाही नाही, लय खाली जावं लागेल.
गुतले मग का बरोबर
नाही नाही, हे काय आली झिरोवर आहे आत्ताशी, येई नाही
झिरोवर तर का होत आहे.
येईन हो. लय वेळ लागलाय आता, 3 वाजलेत, गोळ्या औषध घेतलेत.
लाईन नाही आहे आता.
लाईनीचा काय संबंध?
आला दोन आला.
3 आहे, 3
आला तीन बी.
आली का? चला मग आता एंट्री मारा.
बोल.
खोलनचट पोहोचली.
अरे आदमी इसमें
इधर एक मैगजीन में डाल और पहले चार्ज थोड़ा
ते लगेच वाढायला लागलो आपलं म्हणा. हा. चला.
चला चला.
चला भाऊ, झालं आता, चला घरी. लय बोर केलाय आता. 3 वाजता, 3 वाजलेत, 12ला आलेलो इथं. बरं झालं गाडी इथंच्या इथंच आहे आपली. चावी कुठे गाडी? बाबाकडे आहे चावी. हळूच्या हा डिक्कीतच द्या ठेवून.
हा ना.
ठेव प्रसाद आणि ते सगळं.
याच्यात टाकू.
नको, त्यात नको टाकू, ते तेलकट येते.
तेलकट नाही काय केस.
त्याला काय ते गट्टू आणला का?
हा, मग.
अयो, पायावरच पाडलाय बाबानी.
अरे मी म्हणलं त्याच्यात ठेवायचं का विचारित होतो.
त्याला त्याला काय होत नाही बरं का, पण ते पायावरच पाडलाय.
हा थांबा ना, हा लाव चेन.
चैन लावा लावा.
नाही तर सोड, मी लई तो.
त्याला डोक्यात स्थान गेला आता. आता 2 महिने. तो काय म्हणला माहितीये का?
काय म्हणला?
तिथं माझा रिझल्ट बघून कसे करीत होते लोक.
काय म्हणला?
ते म्हणला आता पुढच्या या हे जे विरळ आहेत ना ते दाट करून टाकू आणि मग उद्या पुढची शेवटची म्हणजे मग नंतर डायरेक्ट वर्ष नाही तर 8 महिन्याने बोलतो.
हा हो हो
म्हणजे आता आपलं सक्सेसफुल झालेलं आहे.
हा हा मग
आणि 2-3 जण भेटले होते, बाबाला विचारा.
लग्न.
होय लग्न, हा लग्नासाठी आले काही विषय नाही. 2-3 जण भेटले होते, आपला रिझल्ट बघून काय म्हणले बाबा, आला का नाही रिझल्ट?
हा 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 ते लय लय म्हणजे हे केलं.
हा, कारण की जुना फोटो बघितला त्यांनी, आताचा फोटो बघितला, तुम्हाला दाखवतो मी.
सुरुवातीचा फोटो बघितला तर हे होतं, कमी होता, आता हे जरा जास्त.
कमी होता, आता जास्त झाले. चला आता लय उशीर झालाय. चावी तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे दिली ती. चला आता मध्ये कुठं थांबलो तर थांबू, नाही तर डायरेक्ट घरच आता. घ्या ना. नाही पाणी बाटली घेऊ आपण, पाण्याची बाटली घेऊ, अशी नको, ते पण नको, तस पण नको, पाण्याची बाटली घेऊ.
हा हा
लस्सी पॅक द्या, 2 फुल द्या आणि पाण्याची बाटली द्या, थंड द्या थोडी. ओके, घ्या पिऊन लवकर आता. चला काय म्हणले
पाणी.
ते तिकडून टाका. चला आता पेलोय, निघू आता. चावीचं कन्फ्युजन होतं, ही जुनी चावी नवी चावी हीच घाली तो दरवेळेस.
टोपी कोण?
कोणाची डोक्यात टोपी डोक्यात येत म्हणजे तू ठेवली वा.
म्हणून डोकं हलकं झालं. आता आपण लोणीत आहेत सध्याला. लोणीत आहेत म्हणलं. आता श्रीरामपूर लागन आणि मग आपलं नेवासा आई शाहूगाव.
भजे घेतो.
आता आलोय नेवाशात. पप्पा म्हणले भजे घेऊन ये, भजेच घेतोय आता. चला भाऊ भजे घेतले. 5 रुपयाला एक भजा पडलाय तो. त्याला मी म्हणलं भजे येते ना असे मस्त पैकी खाऊ घरी गेल्यावर. अवघडच आहे. काय आलं?
बोल बोल.
मी म्हणलं भजे भल मरणाचे येते काय विषय नाही त्यात. भजे 30 रुपयाला 6 भजे बरोबर आहे. चला आता निघू. आता नेवाशा फाट्याला पोहोचलोय आपण, निघू आता. अजून इथून 30 एक किलोमीटर असेल बाबा आहे ना? 25 किलोमीटर, एक घंटा लागतो अजून. आता वाजले 5:30.
नाही नाही, आपल्या याला नाही.
मग
एसटी.
ST ते आपल्याला अर्धा तास लागतो.
अर्धा पाऊण तास.
हा म्हणजे आपण 6 6:30 वाजे पर्यंत जाऊ. चला आता बसा. हा बसा बसा. आलं महामंडळ. चला आता आलोय आपल्या घरी आपण. लय बरं वाटलं रे बाबा घर बघून. हे काय भोतच शिव राहिले ते बाबा. हळू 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 पाय पाय गेले बघा, डोळे पुरे कामातून गेले. आली बंटी झाला. हा चला आता तोंड हातपाय धुतो मस्तपैकी. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवू आपण. फुल टायर्ड झालेला आहे, आवाज कसा झालाय तुम्ही बघू शकतात. आता याच्या पुढे काही रेकॉर्ड नाही करू शकत. चला आता आजचा व्हिडिओ इथंच संपवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. आणि हा ते औषधं सांगायचंच राहिलं. आता आपल्याला मागच्या वेळेस सारख्याच गोळ्या दिल्या दिवसाआड खायला, एक एक गोळी 2 महिन्यासाठी. आणि औषध एकच दिलेलं आहे, ते 200 120 mlचं आहे, तेच लावायचं सकाळ रात्र एक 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 ml. चला आता लय आवाज तर बघा झाली आता.
जाम झालं. मध्ये उतरत नव्हते.
हे बाबा बसले, बाबा झाले आता पॅक झाले बाबा.
थांबलं. मध्ये थांबत नव्हते.